नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, प्रभाग क्रमांक 8 औंध बोपोडी या भागातील नागरिकांसाठी गौरी गणपती सजावट स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. वसुधाताई राजन निरभवणे यांच्यातर्फे श्रीकांत पाटील माजी नगरसेवक यांच्यातर्फे ही स्पर्धा आयोजित करण्यात आलेली होती. या स्पर्धेचं पारितोषिक वितरण समारंभ आज आयोजित करण्यात आलेला आहे. या पारितोषिक वितरण समारंभाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप हे आता येणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष श्रीकांत पाटील या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आहेत.
शरदचंद्र पवार साहेब यांच्या गटाचे प्रशांत दादा जगताप यांचं आत्ताच आगमन झाले. तरी सर्वांनी जोरदार किशोरजी कांबळे यांचंही प्रमुख अतिथी अशी विनंती आहे की आपण समोर खुर्च्या रिकाम्या आहेत तिथे सर्वांनी येऊन बसावे. इतर येणाऱ्या महिलांसाठी मागे जागा सोडावी. त्या अख्ख्या पुणे शहराला ज्ञात आहेत. सर्व कार्यक्रमामध्ये ते आमच्यासाठी उपस्थित असतात. एकनिष्ठेने ते पुणे शहरामध्ये काम करत असतात. अतिशय उत्तम व्यक्ती पुणे शहर निर्मळ त्यांच्या हस्ते होत आहे. ते सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. आज आपल्या विनंतीला मान देऊन कार्यक्रमाचे आयोजन निर्मूलताई त्या करता सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्यात. तसेच सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवाव्यात.
इथे उपस्थित सर्व मान्यवर आणि बोपोडीतील औंध प्रभागातील महिला, DP रोडच्या महिला या सगळ्यांचा आभार व्यक्त करते की आपण वेळात वेळ काढून इथे आला. आमचे पुणे शहर अध्यक्ष प्रशांतदादा जगताप, आमचे प्रदेश अध्यक्ष माजी नगरसेवक श्रीकांत भाऊ पाटील, काँग्रेस पक्षाचे राजेंद्रजी भुतडा, दीक्षाताई अत्तार, अतुल भाऊ आगळे, युवकचे अध्यक्ष किशोर भाऊ कांबळे, रतनताई भंडाळे, अभिजित निलेश रूपटक्के, प्रशांतदादा भैरट, विशाल भाऊ जाधव, सेल्वराज अँथोनी, अजून जर मनीषाताई ओवाळ कोणाचं नाव राहिलं असेल तर सॉरी. आपण एवढे सगळेजण वेळात वेळ काढून इथे आलात त्याबद्दल मी मनापासून तुमचे आभार व्यक्त करते. दादा, सांगायचं म्हटलं तर आपली निवडणूक 2 महिन्यावर येऊन ठेपलेली आहे आणि गेल्या 7 वर्ष म्हणजे 1.5 टर्म झाला आहे नगरसेवकाचा. दादा, आम्ही काम करतोय बोपोडी प्रभागामध्ये सातत्याने सगळे सणवार, सगळी जयंती, आपल्या नेत्यांचे वाढदिवस, सगळ्या गोष्टी साजरे करत असताना लोकांच्या पण उपयोगी पडतील असे कार्यक्रम आम्ही राबवतो. दादांच्या म्हणजे दादा जेव्हा आमचे पुणे शहर अध्यक्ष झाले त्याच्या आधी 1 वर्ष मी या प्रभागासाठी म्हणजे काम करण्यामध्ये हे झाली, म्हणजे जवळजवळ आमचे 6.5 वर्ष मी काम करते या प्रभागासाठी. दादा, तुम्ही माझ्या कार्यक्रमाला, प्रत्येक कार्यक्रमाला तुमची उपस्थिती आहे. सगळे कार्यक्रम तुम्ही डोळ्यांनी बघितलेले आहेत की कुठलाही कार्यक्रम मी फक्त फोटो काढण्यापुरता करत नाही, तर सगळ्या प्रभागातल्या लोकांना घेऊन सगळ्यांसाठी, म्हणजे आता आपल्यामध्ये जवळजवळ बोपोडी, मानाजीबाग, भोईटे वस्ती, इंदिरा आंबेडकर चौक, पडाळी वस्ती असे एवढे भाग पडतात, चिखलवाडी एवढे भाग पडतात. एवढ्या सगळ्या भागामध्ये दादा गणपती उत्सव असू दे, आंबेडकर जयंती असू दे, नवरात्र असू दे, त्याच्यानंतर आपल्या सगळ्या महामानवांच्या जयंती असू दे, प्रत्येक मंडळाला माझा हातभार असतो. प्रत्येक मंडळापर्यंत दादा मी पोहोचलेली आहे. माझे महिलांसाठी, महिलांपर्यंत पोहोचलेली आहे. महिलांच्या सगळ्या गोष्टीचा म्हणजे त्यांच्या अडीनडीला मी मदत करते. दादा, सोसायटीमध्ये सोसायटीतर्फे सुद्धा माझं म्हणजे कुठलंही काम जर अडलं तर मला सांगितलं जातं. त्याच्यामुळे दादा आता येत्या निवडणुकीमध्ये म्हणजे आता फक्त 2 महिने राहिलेले आहेत, तर तुम्ही ह्या 2 महिन्यामध्ये माझ्या मागच्या 7 वर्षाचा विचार करावा, माझ्या कामाचा, आणि जे सातत्य मी ठेवले आणि तुम्ही लोकांनी जे मला सपोर्ट सहयोग केला आहे त्याबद्दल मी तर आधी सगळ्या माझ्या बोपोडीकरांचं प्रभाग क्रमांक आधीचा 11 आणि आताचा 8 ह्या सगळ्यांचा आधी मी आभार व्यक्त करते. कारण का सगळ्यांनी मला एवढा सपोर्ट दिलाय की मी आज ह्या म्हणजे मला राजकारण आमच्या माहेरी पण नव्हतं, सासरी पण नव्हतं, पण इतक्या लवकर ह्या स्टेजला येईल असं आम्हालाही वाटलं नाही. पण तरी पण तुमच्या सगळ्या सपोर्टमुळे मी इथपर्यंत पोहोचले आणि असा सपोर्ट तुमचा राहू दे. येत्या निवडणुकीच्या काळात तुम्ही मला सपोर्ट करा. नक्कीच मी तुमच्या म्हणजे तुम्ही ठेवलेल्या विश्वासांना पात्र ठरेल असा विश्वास तुम्हाला दाखवते. दादा, आपल्या बोपोडीमध्ये जे आपले राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहेत ते सगळे सज्ज आहेत की फक्त निवडणूक लागू दे ताई, आम्ही तुमचं काम करू, आम्ही आपल्या पक्षाचा उमेदवार निवडून आणू, फक्त तुम्ही ताकद द्या दादा. फक्त तुम्हाला एवढं विनंती करते. आणि आलेल्या प्रत्येक महिला भगिनीचा माझ्या बंधूंचा आभार व्यक्त करते आणि थांबते. जय भीम, जय शिवराय, जय राष्ट्रवादी.
ठेवून आहे. तसेच आज उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे युवक अध्यक्ष किशोरदादा कांबळे यांना अशी विनंती करतो की आपण आपले मनोगत सर्व व्यक्त करावे.
के व रत्नाताई भंडारे व मंचावरील सर्व सन्माननीय समोर जमलेले बंधू आणि भगिनी, मी गेली अनेक वर्ष पाहतो की ताई या भागामध्ये सातत्याने समाजोपयोगी कार्यक्रम घेत असतात. मग त्या शालेय विद्यार्थ्यांना साहित्य वाटप असेल, या मतदारसंघातील काही प्रश्न असेल त्याचा आवाज महानगरपालिकेमध्ये उठवण्याचा सातत्याने प्रयत्न असतो. त्याचबरोबर आज बघितलं असेल की आपण गौरी सजावट स्पर्धेमध्ये महिलांचा उत्साह असतो या सणामध्ये, त्या अनुषंगाने त्यांनी आपल्या प्रभागातील महिलांसाठी गौरी गणपती सजावट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. त्याचा आज बक्षीस समारंभ होतोय. ताई तुमच्या पाठीशी सातत्याने असतात, पण येणाऱ्या महानगरपालिकेचे इलेक्शन होणार आहे त्यावेळी आपण ताईंच्या पाठीशी उभे राहा अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि ताईंना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या निर्भवणेताई, आमच्या राजेंद्र भुतडा, आमचे युवक काँग्रेसचे अध्यक्ष कांबळे साहेब, आज आपण इथे जमलो. आजचा या महिलांच्या जो गौरी गणपतीचा कार्यक्रम आपण घेतला, या कार्यक्रमामध्ये निर्भवणेताई आम्ही दरवर्षी घ्यायचो, 2 वर्षापासून आम्ही बंद केला, तुम्ही घेतला, सगळ्या म्हणजे आपणच मिळून तो घेतला पक्षाच्या वतीनं.
आज या ठिकाणी नुकताच झालेला गणेशोत्सव असेल, त्याचबरोबर गौरीचा जो सण झाला त्या गौरी गणपतीच्या सजावट स्पर्धेचा बक्षीस समारंभ या ठिकाणी आयोजित केलेला आहे. मी सर्वप्रथम एक चांगला कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल माझ्या भगिनी निर्भवणे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं मनापासून कौतुक सुद्धा करतो. जे आजचे विजेते त्यांचं मनापासून अभिनंदन. ज्यांना सेकंड थर्ड किंवा प्रोत्साहनपर बक्षीस मिळणार त्यांना पुढील काळाकरता शुभेच्छा, कारण की कुठली स्पर्धा ही आयुष्यातली पहिली आणि शेवटची नसते. आज जे स्पर्धेमध्ये विजेते आहेत कदाचित पुढच्या वेळेस आजचे जे काय सेकंड रनरअप आहेत किंवा जे मागे राहिले असेल ते पुढच्या वर्षी विजेते असेल. त्याच्यामुळं काळाला अनुरूप प्रत्येकाला संधी मिळत असते आणि एखादी आपल्या आयुष्यात घडलेली घटना किंवा एखादी स्पर्धा आपल्याला त्या संदर्भात हे शिकवून देते की नेमकं आपलं काय चुकलं, काय कमी राहिलं, आणखीन काय करायला हवं. शेवटी आपापल्या घरात जे गणेशोत्सव करतात, गौरीची नका सजावट करतात, ते अत्यंत तन्मयतेने करतात. ते काय कुणी चुकीची करत नाही. आपल्या आपल्याला आपल्या कुटुंबाला साजेल किंवा एकूणच चांगली नका वाटेल अशाच प्रकारची ती सजावट असते. मग ज्यावेळेस स्पर्धा म्हणून पाहिलं जातं त्यावेळेस मात्र संयोजकांवर किंवा ज्यांनी स्पर्धा आयोजित केली त्यांच्या समोर सुद्धा खूप मोठे प्रश्न असतात की नेमकं कोणाची चॉईस करायची, कारण की सगळ्यांच्याच घरातल्या गौरींची किंवा गणपतीची सजावट खूप छान झालेली असते. त्याच्यामुळं आज तुम्ही ज्या पद्धतीने केलेलं आहे निश्चित नाही का तुम्हाला तुम्ही प्रत्येकजण बक्षिसाला पात्र आहात. पुढच्या वर्षी ही संख्या आणखीन वाढेल किंबहुना याच्यामध्ये आणखीन जास्त स्पर्धक येतील. त्याच्यामुळे निर्मळताई तुमच्यासमोर पण खूप मोठा प्रश्न असेल पुढच्या वेळेस की आणखीन कशा प्रकारची बक्षिसाची संख्या वाढवेल. त्याच्यामुळं मला खात्री आहे की इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा आणखीन चांगले स्पर्धक येतील. निश्चित आपण पुण्याची, महाराष्ट्राची आणि देशाची संस्कृती जतन आणि जपणूक करण्याचा प्रयत्न करत असतो.
क्रमांक दिलेला आहे मिक्सर. तृतीय क्रमांक शुभांगीताई निर्भयताईंच्या वतीने सन्मानरूपी हा देण्यात आलेला आहे. हा ताईंना निर्भयताईंच्या हस्ते, दादांच्या हस्ते, भाऊंच्या हस्ते. प्रथम क्रमांक पूनम विशाल शिंदे यांना LED देण्यात आला आहे. ते देत असतात तर कुणीही नाराज होण्याचं काम नाही. कोणाचा नंबर असेल.
सुनंदाताई जाधव, बोपोडी.
एक लकी ड्रॉ मध्ये अमोलजी जाधव यांच्या मातोश्री यांचा त्यांनी स्टेजच्या उजव्या बाजूने यायचं आहे. एक एक करून आपला सन्मान स्वीकारायचा, फोटो काढायचा आणि टाळ्या हे केलेले आहे. सर्व टाळ्या वाजवल्या. मालनताई कांबळे, अक्षदा ताई घोडे, अश्विनी रुपटक्के, सुनीताताई चोरगे, अश्विनीताई जाधव, रंजनाताई, लताताई गायकवाड, निर्मलाताई गायकवाड. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवल्यात. कुणीही टाळ्यांची कमतरता करू नये. सुरभीताई भुतडा, कांचनताई वैश्वरीताई गायकवाड, अनुराधाताई लेले, ललिताताई लेले, रेश्मा नाईक, मानकर ताई, रोहिणी खोला, रोहिणीताई खोलम, स्नेहा खरात, दीक्षा बनसोडे, कृष्णन, नीलम सारथर, वंदना सोनवाल, रिंकूताई कांबळे, रिक्कू कांबळे, अमृताताई जगताप कांबळे, ज्योतिताई लोहार, शोभाताई भोई, ताई परदेशी, जान्हवीताई मोरे, अडसुळे, मायाताई ताई भालेराव. सन्मान स्वीकारण्यासाठी त्यांना आपण पारितोषिकाचं वितरण आपण करणार आहोत. संगीताताई अडसूळ, रोहिणीताई गायकवाड.
आम्ही सगळ्यांच्या उपस्थितीत आज गौरी गणपती सजावटीचा कार्यक्रम पार पडला. आम्हाला ह्या कार्यक्रमामध्ये बोपोडीकरांनी औंध DP road, Padali, Bhau Patil road आणि भोईटे वस्ती इकडनं उत्स्फूर्त प्रतिसाद असा आदर्श नगर असा उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला सगळ्या महिलांतर्फे मिळाला. त्याबद्दल मी सर्व महिलांचे आभार व्यक्त करते.